बारामतीच्या काटेवाडीमध्ये धोतराच्या पायघड्या घालून संत तुकाराम महाराज पालखीचं स्वागत करण्यात आलं. गेली एकशे तीस वर्षापासून, एकशे छत्तीस वर्षापासूनची खरं तर ही परंपरा सुरू आहे. संत गाडगेबाबा महाराज यांच्या परंपरेनुसार ही प्रथा सुरू असल्याचं बोललं जातं. या स्वागतावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. सुनेत्रा पवार यांनी या सोहळ्यामध्ये सहभाग घेतला होता. त्यांनी स्वतः वारकऱ्यांसाठी चपात्या लाटल्या. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहुयात.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा काटेवाडीमध्ये दाखल झालेला आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी पालखी जी आहे ती खांद्यावर घेतली जाते आणि या ठिकाणी धोतराच्या पायघड्या या ठिकाणी घालून या पालखीचं स्वागत केलं जातं. या ठिकाणी आपण पाहू शकता या गावातील काटेवाडी गावातील परीट समाजाला ह्या धोतराच्या पायघड्या घालण्याचा जो आहे तो मान मिळाला जातो. या ठिकाणी आपण पाहू शकता धोतराच्या पायघड्या घालत पालखीचं स्वागत केलं जातं आणि पालखी जी आहे ती पालखी तळावरती नेली जाते. या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार ह्या देखील या ठिकाणी दाखल झालेले होते. यामुळे आता या संत गाडगेबाबा महाराज यांनी चालू केलेली एकशे छत्तीस वर्षाची परंपरा जी आहे ती अखंडितपणे आजपर्यंत सुरू आहे. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र न्यूज, बारामती.